आजचा हा व्हिडिओ खास अशा मातांसाठी ज्यांना स्तनपान करण्यामध्ये अडचणी येत असल्यामुळे हाताने काढलेलं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क हे बॉटलने देण्याची गरज पडते. नमस्कार, लॅक्टेशन सिरीज मधल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. काल ओपीडी मध्ये माझ्याकडे एक आई बाळाला घेऊन आली होती. बाळ जवळपास एक महिन्याचं होतं. तिचं म्हणणं होतं की डॉक्टर, डिलिव्हरी नंतर बाळाला स्तनपान करण्यात अडचणी येत होत्या, त्यामुळे आम्ही बाळाला बॉटलद्वारे दूध पाजायला सुरुवात केली आणि आता मात्र ते अजिबातच स्तनपान करत नाहीये, माझ्या स्तनांवर ओढू शकत नाहीये. तर आजचा हा व्हिडिओ खास अशा मातांसाठी ज्यांना स्तनपान करण्यामध्ये अडचणी येत असल्यामुळे हाताने काढलेलं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क हे बॉटलने देण्याची गरज पडते. जेव्हा डिलिव्हरी नंतर काही कारणांमुळे स्तनपान करण्यात अडचणी येत असतील, जसं की बाळ कमी दिवसांचं असेल, कमी वजनाचं असेल, त्याला ओढता येणं शक्य नसेल किंवा पूर्ण दिवसांचं बाळ असून सुद्धा त्याला डायरेक्ट स्तनपान करताना अडचणी येत असतील, तर अशा वेळी आईने तिच्या स्तनांमधलं हाताने काढलेलं दूध किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार फॉर्म्युला मिल्क जर द्यायचं असेल तर ते बॉटल ने देणं प्रकर्षाने टाळायला हवं. बॉटलने दूध पाजणं जरी सोयीस्कर असलं तरी त्याचे अनेक तोटे आहेत, त्याच्यामुळे बॉटल फीडिंग प्रकर्षाने टाळायला पाहिजे. तर बॉटल फीडिंगमुळे इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात. तसेच बॉटलमुळे ओव्हर फीडिंग होण्याचा पण चान्स वाढतो आणि त्यामुळे बाळाचं वजन फास्ट वाढतं. तसेच आजच्या व्हिडिओशी संबंधित मुद्दा म्हणजे बॉटल फीडिंग केल्याने बाळाला निपल कन्फ्युजन होऊ शकते व त्यानंतर बाळ आईच्या स्तनांवरती चोखण्यासाठी उत्सुक राहत नाही आणि बॉटललाच प्रिफर करते. यासाठी म्हणून आपण बॉटल फीड फीडिंग हे जे आहे ते प्रकर्षाने टाळायला पाहिजे. तर मग अशा वेळी कोणते कोणती साधनं आहेत की जी बॉटल ऐवजी आपण वापरू शकतो याबद्दल आपण आज बोलणार आहोत. यामध्ये सगळ्यात पहिलं येतं ते वाटी चमचा. वाटी चमचा आपल्या सगळ्यांकडे अवेलेबल असतो आणि तो फार सोयीस्कर असतो आणि स्वच्छ करण्यासाठी सुद्धा सोपा असतो. त्यानंतर आपण पॅलाडाय किंवा ज्याला मराठीत आपण गोकर्ण म्हणतो ते सुद्धा एक स्पेशल चमचा असतो ज्यामुळे नवजात बाळा बाळांना आपण दूध पाजू शकतो. त्यानंतर आपण आणखीन काय वापरू शकतो, तर आजकाल मार्केटमध्ये फीडिंग कप्स अवेलेबल आहे, निफ्टी फीडिंग कप सुद्धा अवेलेबल आहे. ते हे फीडिंग कप सुद्धा आपण बाळाला दूध पाजण्यासाठी वापरू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की फीडिंग कप दूध पाजण्यासाठी कसे वापरायला पाहिजे. साधारणपणे जे मार्केटमध्ये अवेलेबल फीडिंग कप आहेत ते सिलिक सिलिकॉनचे फीडिंग कप अवेलेबल आहेत.
ते असे दिसतात. या फीडिंग कप वरती मेजरिंग मार्क्स असतात. याच्यामध्ये जसं या, या फीडिंग कप मध्ये आहे वीस, दहा एम एल, वीस एम एल, तीस एम एल आणि चाळीस एम एल इथपर्यंत हे मार्क केलेले आहे. या फीडिंग कपच्या पुढे असा एक रिझर्वायर सुद्धा असतो. महत्वाचा मुद्दा म्हणजे या फीडिंग कप मध्ये आई डायरेक्ट दूध काढू शकते आणि बाळाला पाजू शकते. तसंच बाळ किती पित आहे हे सुद्धा आपण या मार्किंगद्वारे आपल्याला समजू शकते. स्वच्छ करण्याला सुद्धा हा फीडिंग कप फार सोपा आहे. सगळ्यात पहिले याला निर्जंतुक कसं करायचं आणि स्वच्छ कसं करायचं ते आपण जाणून घेऊया. फीडिंग कप स्वच्छ करण्याच्या आधी स्वतः हात स्वच्छ साबण आणि पाण्याने धुवून घ्या. त्यानंतर फीडिंग कप जो आहे तो सौम्य साबण आणि कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. त्याला एअर ड्राय करा, हवेत वाळू द्या. निर्जंतुक करण्यासाठी दोन तीन पर्याय अवेलेबल आहेत. त्यातला आपल्याला सोयीस्कर असं उकळत्या पाण्यामध्ये कमीत कमी दहा मिनिटं हा सिलिकॉनचा जो कप आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. दहा मिनिटांनंतर आपण बाहेर काढून स्वच्छ चिमट्याने बाहेर काढून हा एअर ड्राय होऊ द्यायचा आहे, म्हणजे हवेत वाळू द्यायचा आहे. असं निर्जंतुक केल्यानंतर आपण फीडिंग कप बाळाला दूध पाजण्यासाठी वापरू शकतो. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की फीडिंग कपद्वारे बाळाला कसं दूध पाजायचंय. बाळाला फीडिंग सुरू करण्याच्या आधी सगळ्यात पहिले साबण आणि पाण्याने हात स्वच्छ धुवून घ्या आणि कोरडे करा. त्यानंतर निर्जंतुक केलेल्या फीडिंग कपमध्ये आईने हाताने काढलेलं दूध घ्यायचंय. आता हा जो फीडिंग ट्यूब फीडिंग कप तुम्ही बघू शकता, ह्याच्यावरती मार्किंग केलेले आहेत. हे जवळपास वीस एम एल दूध आहे आणि या फीडिंग कपच्या समोर रिझर्वायर आहे. जेव्हा मी हा फीडिंग कप प्रेस करते तेव्हा त्या रिझर्वायर मध्ये दूध जमा होतं आणि हे दूध बाळाने त्याच्या ऍडजस्टेबल गतीने हळूहळू घ्यायला पाहिजे, म्हणजे त्याच्या स्पीडने त्याने हळूहळू ओढायला पाहिजे. ते आपण कसं करायचं ते आता बघूया. बाळाला धरण्याची पद्धत समजून घ्या. आता मी हा हे बाळ ट्रॉलीवर घेतलंय, पण तुम्ही बाळाला मांडीमध्ये कम्फर्टेबल घेऊन बसा. त्याच्यानंतर बाळाला सेमी इरेक्ट पोझिशन मध्ये धरायचे. सेमी इरेक्ट म्हणजे बाळ अगदीच उभंही नको आणि आडवं पण नको. जवळपास एक पंचेचाळीस डिग्री असं रिक्लायनिंग पोझिशन मध्ये बाळाला धरायचे. त्यानंतर जो हा कप आहे, त्यानंतर इथे मानेजवळ एक रुमाल आपण ठेवून घ्यायचा आहे, जेणेकरून जर दूध सांडलं तर ते रुमालावरती सोक होईल.
अशा पद्धतीने रुमाल गुंडाळून झाल्यानंतर जे आपण फीडिंग सुरू करणार आहोत, दूध द्यायला सुरुवात करताना बाळाला नीट धरायचं आहे सेमी इरेक्ट पोझिशन मध्ये आणि आपला जो कप आहे तो आडवाच ठेवायचा आहे. थोडं प्रेस केलं की रिझर्वायर मध्ये दूध आलेलं आहे. दूध दूध बाळाच्या तोंडात ओतायचं नाही आहे, हळूहळू बाळाला त्याच्या गतीने दूध पिऊ द्यायचंय. प्रत्येक वेळी फीडिंग करून झाल्यानंतर कप जो आहे तो स्वच्छ कोमट पाण्याने आणि सौम्य साबणाने स्वच्छ करायचा आहे आणि हवेत वाळू द्यायचा आहे. दिवसातनं किमान एकदा तरी कप निर्जंतुक करून घ्यायचा आहे. आणि जर तुमचं बाळ प्रीमॅच्युअर असेल, कमी दिवसांचं असेल तर तुम्ही वारंवार कप निर्जंतुक करू शकता. निर्जंतुक आपण उकळलेल्या पाण्यामध्ये कसं करू शकतो याच्याबद्दल आपण आधीच बोललेलो आहोत. व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे आपण बाळाला जे एक्सप्रेस ब्रेस्ट मिल्क किंवा आईने हाताने काढलेलं दूध जे आहे ते फीडिंग कपद्वारे देऊ शकतो, पण याच प्रकारे आपण वाटी आणि चमच्याने सुद्धा द्यायचं आहे. जसं धरण्याची पद्धत ही फीडिंग कपने देताना किंवा वाटी चमच्याने देताना ही जवळपास सारखीच राहणार आहे. काही महत्त्वाचे मुद्दे जे आपण लक्षात ठेवायला पाहिजे, फीडिंग करताना कधीही बाळाला आडवं असताना फीड करू नये. बाळाला जसं व्हिडिओत दाखवलं तसं उभं धरायचं आहे, कमीत कमी पंचेचाळीस डिग्रीमध्ये तरी धरायचं आहे. त्यानंतर बाळ झोपेत असताना फीडिंग करायचं नाहीये. नंतर तोंडामध्ये डायरेक्ट बाळाच्या दूध ओतायचं नाहीये, बाळा बाळाला हळूहळू ते दूध आपल्या गतीने ओढू द्यायचं आहे. आपण बघितल्याप्रमाणे फीडिंग कप खूप आतमध्ये तोंडात घालायचा नाहीये किंवा वाटी चमच्याने सुद्धा जर तुम्ही पाजत असाल तर चमचा सुद्धा खूप आतमध्ये तोंडात न घालता जस्ट ओठांच्या जवळ खालच्या ओठावरती ठेवायचं आहे आणि बाळाला हळूहळू दूध त्यातनं ओढू द्यायचंय आणि ओव्हर फीडिंग टाळायचंय. आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि हा व्हिडिओ बघून तुम्ही नक्कीच बाळाला बॉटल फीडिंग करणं टाळाल आणि वाटी चमच्याद्वारे किंवा फीडिंग कपद्वारे बाळाला फीडिंग कराल. तुम्हाला आमचा व्हिडिओ जर उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच इतरांना शेअर करा. आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.